अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा जो ब्लॉग आहे तो खूप खास आहे, कारण लोक म्हणतात की अल्ला परमेश्वराकडे आजही काही प्रामाणिक लोकांची किंमत नाही. तर हे तेच तुम्हाला आज दाखवणार आहे, किंमत आहे का नाही ते. कारण झिरोपासून हिरो माणूस कसा बनतो ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. शेतीच्या पिकातून असेल किंवा स्वतःच्या व्यवसायातून असेल की उन्नतीचा मार्ग कसा मोकळा होतो अल्ला परमेश्वराकडून, ते तुम्हाला दाखवणार आहे. चला, तर ह्या ठिकाणी आपण बघू शकता, हा हॉल आहे. खूप चांगल्या प्रकारचं काम झालेलं आहे. सिलिंगचं पण खूप चांगल्या प्रकारचं काम झालेलं आहे. आणि ह्या ठिकाणी इकडे बघू शकता, ही एक बेडरूम आहे. खूप छान प्रकारचं असं काम केलेलं आहे. ह्या ठिकाणी हे टॉयलेट आहे आणि शेजारीच बाहेर निघल्याच्या नंतर वॉश बेसिन सुद्धा आहे. पाणी वगैरे सगळी सुविधा आहे. आणि याच्यानंतर इकडे ह्या साईडला स्टेअरकेस आहे वरती टेरेसवर जाण्याकरिता. आणि ह्या बाजूला एक आणखीन परत एक बेडरूम आहे. किती बाय कितीची रूम आहे काका ही?
ही 12 बाय 12.
12 बाय 12ची.
इकडे एक बेड आहे, बाथरूम.
ह्या बेडरूममध्ये सुद्धा एक अटॅच बाथरूम केलेला आहे.
मास्टर बेड आहे.
कमोड आहे.
एकदम ओके.
वन कमोड आहे.
शावर वगैरे सगळं काही फिटिंग केलेलं आहे. एकदम प्रोफेशनल टाईप सर्व बांधकाम झालेलं आहे. किचन आहे वाटतं. बघू शकता हे किचन.
तर मित्रांनो, आपण आता पाहिलेलं आहे, जसं की आता पूर्ण घराचं आपण बघितलेलं आहे, इंटेरियर, आउटडोअर आपण सर्व काही पाहिलेलं आहे. आणि पाहिल्याच्या नंतर आपल्या लक्षात आलंच असेल की घराचं काम कशा प्रकारचं झालेलं आहे. तर ह्या ठिकाणी काका बसलेले आहेत. तर काकांशी आपण थोड्या वेळ त्यांची माहिती घेणार आहोत की घरांचं बजेट किती गेलेलं आहे आणि घराचं एकूण बांधकाम पूर्ण म्हणजे ते किती गुंठ्यात केलेलं आहे, ते पूर्ण माहिती काकाकडून घेणार आहोत. तर हे आमचे काका आहेत संभाजी रावसाहेब घोळवे, हे गावचे चेअरमन आहे, त्यांची दूध डेअरी आहे. तर काका नमस्कार, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये.
नमस्कार नमस्कार.
बांधकाम आपलं किती महिन्यात झालेलं आहे पूर्ण हे?
आपलं हे 7 महिन्यामध्ये क्लिअर झालं पूर्ण.
अच्छा, आणि किती गुंठ्यामध्ये आहे याचं हे?
हे 2000 स्क्वेअर फूटमध्ये आहे. 40 बाय 50चा प्लॉट आहे आणि 1400 स्क्वेअर फूट स्लॅब आहे टोटल.
अच्छा, आणि एकूण बजेट किती गेलेलं आहे काका याला असं बांधण्यासाठी?
याला 24 लाख रुपये गेले आपले.
अच्छा.
टोटली.
जसं की मित्रांनो, मी सांगितलं होतं तुम्हाला की खुदा के घर देर है लेकिन अंधेर नाही. काकांनी बरेच परिश्रम घेतलेले आहेत आणि बरेच परिश्रमानं, अथक परिश्रमाच्या नंतर हे पूर्ण हे आयुष्य आराम मिळालेला आहे. तात्काळ लगेच जसं की जुने लोक म्हणतात, लगेच तूप खाल्लं की रोप येत नाही, तसंच ही गोष्ट आहे. अगोदर दूध डेअरीचा व्यवसाय केला, बरोबर ना काका?
हां.
शेतीमधून दूध डेअरीचा दुग्ध व्यवसाय आणि त्याच्या माध्यमातून हे सर्व त्यांची कमाई आहे आणि त्या कमाईच्या मार्फत त्यांनी हे आज हे घर उभा केलेलं आहे. मोठा जो मुलगा आहे तो डॉक्टर आहे, MBBS झालेला आहे ना काका?
हां.
एक MBBS आहे आणि छोटा काय करतोय?
सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
म्हणजे दोन मुलं आहेत काकांना आणि दोन्हीचे दोन्ही मुलं गव्हर्नमेंट ऑफिसरमध्ये लागलेले आहेत. म्हणजे खूप चांगली एक लाईफ चाललेली आहे काकांची. आणि तर हे सर्व जे काही साध्य झालेलं आहे ते हे सर्व काही मेहनतीने साध्य केलेलं आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी सुद्धा, मी आणि माझ्या लहान भावाने सुद्धा काकाच्या दूध डेअरीमध्ये काम केलं आहे. आणि त्याच्यानंतर काकांशी खूप जवळीक आहे, खूप जवळचं प्रेम आहे आमचं आणि एक फॅमिली रिलेशन असल्यासारखं आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हे घर बघून खूप आनंद झाला, कारण प्रत्येकाचं स्वप्न असतं आपलं एक छोटंसं घर असावं गावामध्ये बऱ्यापैकी. पण काकांचं ते आज स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि त्या पाठोपाठ त्यांचे दोन्हीचे दोन्ही मुलं कामाला लागलेले आहेत. आणि आता काकांचं जर बघायचं तर गेलं, एक हात चांदीचा आणि एक हात सोन्याचा म्हणायला काय हरकत नाही आहे. कारण आता इथून पुढे काकांचे आता ऐशो आरामचे दिवस आले आहेत, कारण बालपणापासूनच त्यांनी खूप म्हणजे असे काबड कष्ट केलेलं आहे आणि त्या काबड कष्टाला शेवटी अल्ला परमेश्वराने त्यांना यश दिलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी दुसरे बसलेले आहेत, आपण ओळखतात, राजेभाऊ वाघमारे हे अंकल आहेत, यांनी ह्या घराचं बांधकाम केलेलं आहे पूर्ण.
हां, दिसतात असं, पण चेहऱ्यावर जाऊ नका, खूप मोठी हस्ती आहे. ठिकाणी हे राजूभाऊ वाघमारे बसलेले आहेत अंकल आणि ह्यांनी ह्या घराचं बांधकाम पूर्ण केलेलं आहे. तर जर आपल्याला जर बांधकाम करायचं असेल अशा पद्धतीचं, तर आपण ह्यांच्याशी संपर्क करू शकता. अंकल, आपला मोबाईल नंबर सांगा आणि ॲड्रेस सांगा पूर्ण.
8080937050.
पूर्ण नाव?
राजेंद्र श्रीपती वाघमारे.
ॲड्रेस सांगा.
ॲड्रेस पिंपळगाव,
तालुका केज, जिल्हा बीड.
तालुका केज, जिल्हा बीड.
अच्छा, तर ह्या प्रकारचं ह्यांनी असं बांधकाम केलेलं आहे आणि खूप अप्रतिम असं चांगलं एक बांधकाम झालेलं आहे. आणि जर आपल्याला जर अशाच पद्धतीने एखादं बांधकाम जर करायचं असेल तर कमीत कमी बजेटमध्ये सुद्धा आपण यांच्याशी संपर्क करू शकता. खूप प्रेमळ एक व्यक्तिमत्व आहे आणि जर भविष्यात जर कधी काही आपलं करायचं जर झालं बांधकाम तर यांच्याशी थेट आपण ह्या दिलेल्या मोबाईल नंबरवरती संपर्क करू शकता. धन्यवाद.